बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस साली शारदाताई आणि गोविंदराव पवारांच्या घरी काटेवाडी बारामती येथे शरदचंद्र नावाचा राजकारणातील सूर्याचा जन्म झाला आणि आज भारतीय राजकारणातील श्रीकृष्ण म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अध्यक्ष श्री शरदचंद्रजी पवार साहेब हे एक राजकीय, सामाजिक, कलाक्रीडाचे विद्यापीठच आहे. त्यांची महती गाणे म्हणजे ज्योतीने सूर्याची आरती करण्यासारखे आहे. साहेबांच्या धोरणामुळे माझ्यासारख्या उदयोन्मुख कार्यकर्त्याकडून जाणत्या राजास मानाचा मुजरा.
हर एक दिल को भाएगा, हर एक दिल ये गाएगा, हर एक दिल को भाएगा, हर एक दिल ये गाएगा, हर एक दिल को भाएगा, हर एक दिल ये गाएगा, हर एक दिल को भाएगा, हर एक दिल ये गाएगा। यकीन है वो आएगा, यकीन है वो आएगा, है रब उसे ही जिताएगा, है रब उसे ही जिताएगा, है रब उसे ही जिताएगा। शरद पवार आएगा, खुशियों की लहरें लाएगा, शरद पवार आएगा, खुशियों की लहरें लाएगा, शरद पवार आएगा, शरद पवार आएगा, खुशियों की लहरें लाएगा, शरद पवार आएगा, खुशियों की लहरें लाएगा, शरद पवार आएगा, खुशियों की लहरें लाएगा।